Samruddhi Mahamarg Igatpuri ते आमने उद्घाटन तारीख ठरली अशा बातम्या अनेक वेळा प्रशासनाकडून पेरल्या गेल्या. महामार्गाचे काम पूर्ण झाले असेही सांगण्यात आले. एप्रिल असो की 1 मे, अजूनही संपूर्ण समृद्धी महामार्गाचे उद्घाटन झाले नाही. का अजून सुरू करत नाही हा महामार्ग? मुंबई ते नागपूरपर्यंतच्या प्रवासासाठी प्रवास वेळ कमी होणार आहे, मात्र उद्घाटनाचा स्पीड ब्रेकर लागला आहे. युती सरकारचा आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या 701 किलोमीटर लांब हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग जनतेसाठी महाराष्ट्र दिवसाला खुला केला जाणार होता. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्घाटन करणार होते अशा बातम्या काही वृत्तपत्रात आल्या देखील होत्या. मात्र पंतप्रधान कार्यालयाने वेळ दिली नाही असेही आता सांगण्यात येत आहे. काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे उद्घाटन पुढे ढकलले असे काही नॅशनल वृत्तवाहिन्या सांगत आहेत. मात्र BKCमध्ये झालेल्या वेवस या मनोरंजन कार्यक्रमाचे उद्घाटन हे माननीय पंतप्रधान यांनी केले हे देखील सत्य आहे. त्यामुळे हा महामार्ग का सुरू करत नाही याचे खरे कारण अजून गुलदस्त्यात आहे. जर हा महामार्ग सुरू झाला तर टोलमार्फत सरकारला आर्थिक मदत देखील होणार आहे, तर सामान्य वाहन चालकाची वेळेची बचत होणार आहे. मात्र आता या संपूर्ण समृद्धी महामार्गाचे उद्घाटन कोण करणार हे येणारा काळच ठरवेल. Express news, Mumbai.